काँग्रेसच्या काळामध्ये मेवा शुल्क घ्यायचे आणि आमच्या भाजपच्या काळामध्ये शब्दात फरक पडला, सेवा शुल्क घेतात. बाबा काय म्हणतात आमचे भाजपचे लोक, आम्हाला भ्रष्टाचारी मार्गाने पैसा नको आहे, पण आम्हाला सेवा शुल्क, आम्ही सेवा केलेली त्याचं सेवा शुल्क मागतात. म्हणजे कोण नागनाथ आहे तर कोण सापनाथ आहे, कोण फुरसा आहे तर कोण मन्यार आहे. विष सर्वांचं सारखं आहे आणि ते आज आम्ही पचवतोय. त्यामुळं उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राजसाहेब ठाकरे हे आता प्रबळ विरोधी पक्षाची भूमिका जर या नाशिक मधल्या आंदोलनामध्ये जर त्यांनी वटवली तर या निद्रित अवस्थेत असलेल्या देवाभाऊ सरकारला जागा केल्याशिवाय राहणार नाही. म्हणून तुमच्या मदतीची आम्हाला अत्यंत गरज आहे. कारण राज्यातला विरोधी पक्ष सुद्धा गलित गात्र झाल्याच्या परिस्थितीमध्ये आम्ही पाहतोय. पण तुमच्याकडे बघून तुम्ही जसा प्रसन्न चेहरा तुमचा आहे तसा तो प्रसन्न चेहरा आमच्या ह्या बहिणीचा पण व्हावा, आमच्या या भावाचा पण व्हावा. आणि तुमच्यासारखी अशी गाडी आमचे भाऊ घेऊन कुण्यातरी गरजवंताचा लढा सोडवायला जावं, अशा प्रकारची ताकद निर्माण करा. अशा प्रकारची प्रार्थना आम्ही रघुपती राघव राजा राम सबको सन्मती दे भगवान म्हणून भजन केलं शुभांगीताई. त्याच्यामुळं देवानं लगेच सन्मती दिली आणि उद्धव बाळासाहेब ठाकरेची वाघीण या गोल्फ क्लब मैदानावर आली. आमचं भजन कामी आलं. अनंत कान्हेरे मैदानावर तुम्ही आलात, आम्हाला खूप आनंद वाटला. मी बोलत गेलो तर बोलतच जाईल. वाजे साहेब पर्यंत तुम्ही थांबणार आहात का अगोदर आम्हाला मार्गदर्शन करणार आहात? तुम्ही तर थांबायचं सांगताय, मग त्यांनी आल्यानंतर तुम्ही बोलणार आहात की त्यांनी, म्हणजे कसं आहे, त्यांनी आल्यावर बोललेलं छान. ही रिकाम्या जागा भरण्याचं काम मी करतोय. अनंत कान्हेरे मैदान,
गोल्ड क्लब मैदान.
किती वेळ लागेल? म्हणजे एक अर्धा तास लागेल. मग तुम्ही बोलता का आधी? हा हा आता शुभांगीताई आज दिवसभर आपल्या सोबत आहेत, त्याच्यामुळं शुभांगीताई तुम आगे बढ़ो, शुभांगीताई तुम आगे बढ़ो, हम सब हम सब कायमस्वरूपी रोजगार, मानधनात दुप्पट वाढ, मानधनात दुप्पट वाढ. अरे कोण म्हणतंय देत नाही? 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 हम सब हम सब इन्कलाब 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 इन्कलाब. धन्यवाद. शुभांगीताईला विनंती करतो की आपणाला आपणाला प्रोत्साहन देणार आणि शासनाला जागा करणार एक धडाडती तोफ आमच्या पुढे तुमची धडधडावी अशा प्रकारची विनंती करतो. शुभांगीताई.
इकडे वाहन आहे, शूटिंग इथून नाही ना खाली.
मी बालाजी पाटील चाकूरकर.
ओळखते ना दादा.
मागचे प्रशिक्षणार्थी लपून बसलेले हे कोण आले या?
लपून बसलो तर मिळेल का? सगळ्यांना जय महाराष्ट्र. महाराष्ट्रात राहतो आणि असं बसण्याची वेळ.